मी छत्रपती शिवाजी महाराज पार्क म्हणजेच तुमचं दादरचं shivaji park बोलतोय. आज माझ्या महाराष्ट्राशी मला काही बोलायचं आहे. इतिहासातील अनेक महत्त्वपूर्ण घटना मी याची देही याची डोळा पाहिल्या आहेत. यातलाच एक प्रसंग तुम्हाला आज सांगायला आलो आहे. तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट शिवसेनेचा तो पहिला दसरा मेळावा होता. खुद्द प्रबोधनकार ठाकरे महाराष्ट्राला संबोधित करत होते. ते म्हणाले, आजपर्यंत हा बाळ ठाकरे कुटुंबियांचा होता, आज हा बाळ मी तुम्हाला दिला. आणि त्यानंतर जे घडले ते महाराष्ट्राच्या इतिहासाला सोनेरी पान लाभलं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या लाखो गर्जनांनी हा परिसर दणाणून सोडला. शिवसेनेच्या स्थापनेपासून प्रत्येक मुद्दा याच मातीतून महाराष्ट्राला पोहोचवला. शिवसेनेचा हिंदुत्वाचा मुद्दा असो किंवा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पक्षासोबत केलेलं गठबंधन, बाळासाहेब ठाकरेंच्या इथल्या भाषणांनी महाराष्ट्रातील जनतेचा आवाज दिला आणि हिंदूंच्या हिताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सरकारची जनतेची इच्छा जगासमोर आली. एकोणीसशे पंच्याण्णवला शिवसेना भाजप सरकारच्या पहिल्या मुख्यमंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथसुद्धा राजभवनावर न घेता या शिवाजी पार्कवर घेतली. बाळासाहेब ठाकरेंच्या इथल्या भाषणाने हिंदुत्वाचा विचार महाराष्ट्रातच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवला आणि माझ्या साक्षीने हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray पंचतत्वात विलीन झाले. येथे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो,
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो, मातानो.
हा आवाज आजही माझ्या नसानसात भिनला आहे, जो हिंदूंना आजही माझ्या सहवासात असल्यावर ऐकू येतो. इथूनच बाळासाहेबांनी हिंदुत्वाच्या विचारांना आवाज दिला आहे. मी माझ्या कानाने शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही असे बाळासाहेबांचे बोल ऐकले आहे.
ये मैं मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा, नहीं, कभी नहीं.
मी बाळासाहेबांना विशिष्ट मतांसाठी हिंदूंचा द्वेष करणाऱ्या आणि विशिष्ट समाजाचं लांगुल चालन करणाऱ्या काँग्रेसची खोड मोडताना पाहिलं आहे. पण आज बाळासाहेबांचे चिरंजीव उद्धव ठाकरे यांना काँग्रेसच्या व्यासपीठावर rahul gandhiच्या मांडीला मांडी लावून बसलेलं पाहायची वेळ माझ्यावर आली आहे. ज्या काँग्रेसने राम मंदिरला विरोध केला, राम मंदिर झाल्यानंतर रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावर बहिष्कार टाकला, कर्नाटकमध्ये जय बजरंगबली अशी घोषणा देणाऱ्यांना काँग्रेसच्या मंत्र्यांनी गुन्हेगाराची उपमा दिली. ज्या काँग्रेसने कलम तीनशे सत्तर हटवण्यासाठी विरोध केला, समान नागरिक कायद्याला विरोध केला आणि सतत हिंदू विरोधी भूमिका घेतल्या, आज उद्धव ठाकरे त्याच काँग्रेसच्या राजकुमाराच्या ताटाखालचे मांजर झाले आहेत का, असा प्रश्न त्यांच्या हिंदुत्वासाठी जीव तळहातावर घेणाऱ्या शिवसैनिक नक्कीच विचारेल. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर eknath shinde वेगळा मार्ग निवडला. त्यानंतर त्यांनी इथे बाळासाहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं होतं. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी तेथे जाऊन गोमूत्र शिंपडलं होतं. बाळासाहेबांच्या विचारांचे उत्तरदायित्व करणाऱ्यांच्या जाण्याने बाळासाहेबांचे स्मारक अपवित्र होते. पण हिंदू विरोधाचा शेला पांघरलेल्या व्यक्तींना शिवाजी पार्कच्या सभेत मात्र उद्धव ठाकरे त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतील, हा विरोधाभास का? rahul गांधींच्या आणि काँग्रेसच्या हिंदू विरोधी भूमिका उद्धव ठाकरेंना मान्य आहे असा यांचा अर्थ आहे का? आणि ज्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंनी एक ना एक दिवस या काँग्रेसला गाडावीच लागेल असं म्हटलं होतं, त्याच ठिकाणी आपल्या पुत्राला काँग्रेसच्या खांद्याला खांदा लावून बसवलेलं पाहून उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांचे शिवसैनिक आणि स्वतः हिंदू हृदय सम्राट माफ करू शकतील का? असे अनेक प्रश्न आता मलाही पडू लागले आहेत.